नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आहे suralichya vadya. काही भागात याला खांडवी देखील म्हणतात. खूपच टेस्टी होते आणि एकदम सोपी आहे बनवायला. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. मी इथे एका वाटीचे प्रमाण घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे त्याच वाटीने आपल्याला दही देखील घ्यायचं आहे. दही थोडंसं आंबट पाहिजे आणि फ्रीजमधलं नाही घ्यायचं आपल्याला. जर तुम्हाला म्हणजे उद्या वडी करायची असेल तर तुम्ही संध्याकाळी दही लावू शकता, म्हणजे थोडासा आंबटपणा येईल त्याला. पाणी न घालता मिक्स करायचे आहे, म्हणजे गाठी होत नाही. एकदम सोपी रेसिपी आहे, फक्त थोडीशी काळजी घ्यावी लागते. प्रमाण चुकू द्यायचं नाही आपल्याला. एका वाटीचे प्रमाण घेतलं तर त्याच वाटीने आपल्याला सर्व घ्यायचं आहे. आपण आता एक वाटी बेसन पीठ आणि एक वाटी दही घेतलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला मीठ घालायचे आहे, थोडंसं हिंग. हिंग घातल्यामुळे चव एकदम छान होते. आलं आणि मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी हळद घालायची आहे. आपल्याला इथे मिक्स करायला थोडीशी मेहनत जास्त लागणार आहे, कारण की गाठी होऊ द्यायच्या नाहीत आपल्याला. आता दोन वाट्याच पाणी घालायचं आहे आपल्याला. जास्त पाणी घालायचे नाही. तुम्ही हे मिश्रण मिक्सरमध्ये पण फिरवून घेऊ शकता.
छान पातळ झालेलं आहे मिश्रण आपलं, पाहू शकता. आता मिश्रण आपल्याला गाळून घ्यायचे आहे. शक्यतो वडी करताना आपल्याला एक नॉनस्टिक कढईचा वापर करायचा आहे, कारण की चिटकणार नाही आपली वडी. थोडंसं पाणी घालायचं आहे. आता आपल्याला हे मिश्रण गॅसवर ठेवायचं आहे, मंद गॅसवर ठेवायचं आहे आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे. अजिबात गाठ होऊ द्यायच्या नाही, म्हणून आपल्याला इथे थोडीशी मेहनत घ्यायची आहे आणि गॅस एकदम कमी करायचा आहे. मीडियम पण ठेवू शकता, फक्त हलवायचे आहे कंटिन्यू. मिश्रण आपल्याला घट्ट होऊ द्यायचे आहे. घट्टपणा आहे बघू शकता. एका प्लेटवर आपण चेक करून घेऊया, नाही झालेले अजून, थोडा वेळ होऊ देऊ.
चेक करायला घेऊया. जेव्हा आपली वडी छान न चिटकता निघेल तेव्हाच हे मिश्रण छान झाले असं समजायचं आहे. निघलेले आहे आपली. थोडा वेळ ठेवूया आणि वड्या करायला घेऊया. अशा पद्धतीने बनवायचं आहे घट्ट. ते हलवायला मला कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट लागलेले आहेत. आता आपल्याला ताट घ्यायचे आहे आणि त्या ताटावर आपल्याला एकदम पातळ थर करून घ्यायचा आहे. तीन ते चार ताट लागतील आपल्याला मोठे. एकदम पातळ थर करायचा आहे. इथे क्रॅकरने केलेले आहे, तुम्ही चमच्याने देखील करू शकता. फक्त एकदम पातळ करायचं आहे. कढीला थोडीशी अडचण येते. ह्याच्या वड्या पाडून घेऊया, म्हणजे थंड झाल्या की आपल्या छान पद्धतीने निघतील. अतिशय सोप्या पद्धतीने बनवता येतात. फक्त प्रमाण चुकले नाही की आपली वडी चुकत नाही कधीच. मध्ये पण तुम्ही खोबरं, खोबऱ्याचा किस किंवा तेल घालू शकता. आपल्याला तडका द्यायचा आहे वरून.
अशा पद्धतीने वड्या काढून घ्यायच्या आहे. छोट्या घेऊ शकता किंवा मोठ्या. मी ते हाफ हाफ केलेलं आहे. खूप टेस्टी होतात. सर्व वड्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. एकदम छान रेसिपी होते आपली. दुसऱ्या ताटाच्या पण काढून घेऊया. साईडला थोडंसं चिटकतं, मधल्या छान होतात वड्या. आपल्या वड्या घेतलेल्या आहेत काढून. त्याला तडका देऊया. तेल गरम गरम ठेवायचं आहे. थोडीशी मोहरी, हिरवी मिरची आणि कढीपत्ता, तीळ पण घालू शकता, खोबऱ्याचा किस पण घालू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडते त्या पद्धतीने तडका देऊ शकता. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आपल्या वड्या तयार आहेत. अतिशय छान होतात. नक्की बनवा. धन्यवाद.